Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
लागलं. भाजपपेक्षा काँग्रेसकडून तुम्हाला सातत्यानं टार्गेट केलं गेलं. काय कारण होतं नेमकं आणि काय इतका बाळासाहेबांबद्दल त्यांना?
नाही, भाजपनं असं की एक एक असं आहे की कुठलाही पक्ष जिंकण्याची स्ट्रॅटेजी करत असतो, त्याच्यामुळे तो कोणाला टार्गेट करायचं कोणाला करायचं नाही हे त्या त्या पक्षाचं धोरण असतं. मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही.
परंतु सर, तुम्ही आता महत्वाचा मुद्दा मांडला की अ, खरं तर इलेक्शन निवडणूक सुरू झाली, आचारसंहिता आहे, हंगामी सरकार आहे केंद्र सरकार हे, परंतु ह्या संपूर्ण हंगामी सरकार हे पॉलिसी मेकिंग निर्णय कसे घेऊ शकतात या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगात तक्रार करणार आहात?
म्हणजे तो जरी म्हणजे आम्ही निर्णय प्रश्न असं घेऊ शकत नाही हे बरोबर आहे, परंतु गव्हर्मेंटवरती किंवा रुलिंग पार्टीवरती जे आज आहेत भारतीय जनता पक्ष यांच्यावरती प्रेशर आपण फक्त प्रेशर किती आहे हे आपण असताना बघतोय. जसं महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा इथलं ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे, तशा रीतीने उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे आणि तिथे सुद्धा एथेनॉलचा इश्यू हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावर मी असताना मानतोय की इलेक्शनच्या मध्यभागी असताना गव्हर्नमेंट ज्यावेळेस भूमिका जाहीर करते त्यावेळेस आपण असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार इलेक्शन लढत असलं तरी इलेक्शनच्या ग्राउंडवरती वीक विकेटवरती आहे आणि म्हणून आपली परिस्थिती इम्प्रूव्ह व्हावी म्हणून पॉलिसी डिसिजन त्या ठिकाणी घेतलेला आहे. हा पॉलिसी डिसिजन इलेक्शन दरम्यान घेतला असल्यामुळे तो अंमल करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना मतदाराला म्हणतोय की cat is out of the bag, म्हणजे असताना मांजर जे आहे ते पिशवीतून बाहेर पडलेली आहे, आता त्याचा कायदा करणं गरजेचं आहे. तेव्हा मतदाराने वंचितच्या बाजूने मतदान दिलं तर हा कायदा एथेनॉलचा जो आहे आणि ऊसाच्या दरामध्ये त्याचा भाव अंतर्भाग अंतर्भूत केला पाहिजे हा निश्चितपणे त्याच्यातला आहे. आणि ऊसाचा शेतकरी जो आहे त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात फरक मदत होईल. फक्त त्यांनी एवढंच लक्षात घेतलं पाहिजे की Congress, N C P, B J P ही त्यांच्या बाजूचे नाहीत, वंचितने हा उभा केलेला आहे, एवढंच फक्त त्यांनी लक्षात ठेवावं.
बाळासाहेब, अकोल्याचं आणि राज्याचं संभाव्य राजकीय चित्र तुम्ही कसं पाहता?
ते मी आत्ता काही हे करणार नाही, कारण का फर्स्ट फेज झालेला आहे, सेकंड फेज आहे, थर्ड फेज व्हायचं आहे, फोर्थ फेज व्हायचं आहे, त्याच्यामुळे सगळी परिस्थिती बाहेर आल्याशिवाय बोलणं योग्य असं मी त्या ठिकाणी वाटत नाही.
आजच्या वृत्तपत्रांच्या जाहिरातीवरती सुद्धा तुम्ही आक्षेप घेतलेला आहे आणि तुम्ही या संदर्भात निवडणूक आयोगात तक्रार दाखल करणार आहात का त्या पद्धतीने?
ते माझं म्हणणं असं आहे की अठ्ठेचाळीस तास अगोदर निवडणूक प्रचार बंद होतो, सर्वच प्रकारे बंद होतो. जेव्हा वर्तमानपत्राने असताना कुठेतरी ही बंधनं पाळली पाहिजेत, परंतु महाराष्ट्र अकोला आणि बा आज जे सेकंड फेजमध्ये चाललेलं जे आहे त्या सगळ्याच ठिकाणी काँग्रेस आणि बी जे पी यांच्या जाहिराती त्या ठिकाणी दिसतात आहेत. त्या सर्व आरोना आम्ही असताना हे करणार आहोत की आपण याच्या विरोधातली कारवाई करा. हा नुसता आचारसंहितेचा उल्लंघन नाही तर कायद्याचा उल् कायद्याचा उल्लंघन आहे. त्याच्या कायद्याने अठ्ठेचाळीस तास अगोदर पूर्णपणे प्रचार थांबला पाहिजे. त्याच्यामुळे उमेदवार आणि वर्तमानपत्र दोघांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे.